आहोत स्वामींचा तारक मंत्र पाच वेळेला बोलणार आहोत आणि स्वामींची आरती करणार आहोत चला तर आजच्या या संध्या वंदनला सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींच्या आपण एकशे आठ वेळेला नामस्मरण केलेलं आहे आणि आता श्री गुरुदेव दत्तांचा एक माळ आपण जप करणार आहोत गुरुदेव दत्तांचा जप हा रोज आपल्या घरामध्ये एक माळ तरी करायला हवा कारण या मंत्रामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जाते म्हणून श्री गुरुदेव दत्तांची एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळेला नामस्मरण आपण रोज आपल्या घरामध्ये करायला हवं चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत बोलत राहा श्री गुरुदेव गुरुदेव दत्त श्री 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 गुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त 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 ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ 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 ದತ್ತ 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 ಶ್ರೀ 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 ಗುರುದೇವ ದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ श्रीगुरुदेवदत्त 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 スリーグルデー、ウダッター、スリーグルデー、スリーグルデー、ウダッター、スリーグルデー、ウダッター、スリーグルデー、ウダッター、スリーグルデー、ウダッタスリグルデー、3ダッター、スリーグルデー、ウダッター、スリーグルデー、ウダッター、スリーグルデー、ウダッター、スリーグルデー、ウダッタスリグルデー、ウダッタスリグルデー、ウダッタ シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、 シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、シリグルデーバダッタ、 シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。シリグルデーはだった。 श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव सर्वांना श्री गुरुदेव दत्त स्वामींचे आपण एकशे आठ वेळेला नामस्मरण केलेलं आहे आणि श्री गुरुदेव दत्तांचं आपण एकशे आठ वेळेला नामस्मरण केलेलं आहे आणि आता पाच वेळेला आपण तारक मंत्र बोलणार आहोत निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्यावधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्युन काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय आज्ञे विना काळ नेई ना त्याला परलो ना भीती तयाला उगाची भितोसी भयहे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील लसात विभूती नमन नाम ध्यानार्धे तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी दे प्रचिती न कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्या वधूत हे स्मरणगामी शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना, ना नी त्याला पडलो किही भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमननाम ध्यानार्ध तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्यावधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील पाय तिथे न्युन काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे बिना काळ नाने त्याला परलोकिही ना भीती तयाला उगाची भितोसी भये हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त किच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ स्वामी च प्राणामृतात हे तीर्थ घेयी आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी हाती अशक्य हि शक्य करतील प्रचंड हो स्वामी बळपाटी शिरे अतर्कधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना, ना नी त्याला की ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील दे तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना त्याला परलोकिही ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमननाम ध्यानार्धी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ रे प्रचिती न सोडी कदा स्वामी हाती, घेई अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचं तारक मंत्र आपण पाच वेळेला बोललेलो आहोत आणि आता आपण स्वामींची सद्गुरूंची प्रार्थना करणार आहोत चला तर सद्गुरूंची प्रार्थनेला सुरुवात करूयात सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकुलुनी मनीचे हित गुज सारे वध कवनादाऊ निषि निश्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ हृदय वससी परी दिससी, कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकुलुनी मनीचे गुज सारे वद कवना दाऊ उत्तीर्ण नवे तुज उपकारा चरी तनु तुज बाहू बोधुनी दाविसी इह पर उठला बाऊ सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू मनीचे हितगुज सारे वद कवू कोण कुठील मी कवन कार्य मम जनिकै साराहू करी मजसा निर्भय चल सम सकला पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकुलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ अजान हत बल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू निरसुनी माया, दावी अनुभव प्रचिती नको पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकलु हितगुज सारे वद कवनादाऊ आपण सद्गुरूंची स्वामींची प्रार्थना केलेली आहे आणि आता स्वामींची आरती करणार आहोत जय देव जयदेव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवू निया माथा छेदी खेडे ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी ભક્ત વરાુ એક હોસી મનુની શરણ આલો તુમચા ચરણાસી જય શ્રી સ્વામી ઓવાળું ત્રિગુણ પરબ્રહ્મ તુઝા અવતાર ત્યા કાયણુ લીલા પામર શેષાધિક શિનલે टापार जेथे जडमोड कसा करू मी विस्तार जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा देवादि देवा तू स्वामी राया निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया तुझसी अर्पण केली आपुली ही काया शरणागतता तारी तू स्वामी राया जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था આરતી ઓવાળું ચરણી ઠેવું આઘટીત લીલા કરુણી જડમળ ઉધારી કીર્તિ ઐકુની કાની ચરણી મેલોળે ચરણ પ્રસાદ મજહે અનુભવલે તુજા અનુભવ ન તુજા સુતા નગે ચરણ જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવું નિયા માથા जय देव जय देव जय दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता तुमचे दर्शन होता जाती ही पापे स्पर्शन मात्रे विलया जाती भौदुरीते चरणी मस्तक ठेवणी मन समझा पुरते वैकुंठीचे सुख नाही अपरिते जय देव जय देव जय दत्ता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता सुगंध केशर भाळी वर टोपी टिळा करणी कुंडल शोभती वृक्षस्थळी माळा शरणागत तुझ होता भय पडले काळा तुझे दास करीती सेवा सोहळा जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था हो दत्ता अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता मानव रूपी काया दिससी अम्हास कोटी केला शेवास, पूर्ण ब्रह्म तोची अवतरला खास अज्ञानी दासांस अज्ञानी भक्तांस विपरीत हाभास जयदेव जयदेव जय श्री दत्ता अवधुता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता निर्गुण निर्विकार विश्वव्यापक स्थिरचर व्यापुनी अवघा उरलासी एक अनंत रूपे धारिसी करणे माईक तुमचे गुणवर्णिता थकले विधिलेक जय देव जय देव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता ઘડતા અનેક જન્મ સકૃત હે ગાઠી ફલપ્રાપ્તિ કૃપા જય દેવ જય શ્રી દૂતા હો સ્વામી અવધૂતા અગમ્ય લીલા સ્વામી ત્રિભુઅણી તુમતી સત્તા અનંતકોટી બ્રહ્માંડ નાયક રાજાધિરાજ યોગીરાજ મહારાજ श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एक आठ वेळेला केलेलं आहे स्वामींचा श्री गुरुदेव दत्तांचं नामस्मरण एक आठ वेळेला केलेलं आहे स्वामींचा तारक मंत्र आपण पाच वेळेला बोललेलो आहोत सद्गुरूंची प्रार्थना झालेली आहे आणि आता स्वामींची आणि दत्तात्रयांची आरती आपण केलेली आहे आजचं हे संध्यावंदन आपण इथे थांबवणार त्या अगोदर आपण कमेंट वाचूयात सूरजदादा श्री स्वामी समर्थ दीक्षाताई श्री स्वामी समर्थ दीक्षाताई श्री स्वामी समर्थ सतीशदादा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थक मध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थन नक्की लिहा व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या वरती रोज सकाळी आणि संध्याकाळी नित्य सेवा सुरू असते स्वामींची सकाळी नऊ वाजता आणि तुम्ही या नित्यसेवेमध्ये दररोज सहभागी होत राहा सर्वांना श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व्हिडिओला लाईक करा आपल्या स्क्रीनवरती दोनदा टॅप केलं की लाईक होतं कधी कधी लाईव्हमध्ये समजत नाही लोक विचारतात लाईक कसं करायचं म्हणून मी सांगितलं दोनदा टॅप केलं की लाईक होतं म्हणून व्हिडिओला लाईक नक्की करा चला तर आजचं हे संध्यावंदन आपण इथेच थांबूयात श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद